मुल मध्ये कराडे सरांचे व्याख्यान- दरारा चोवीस तास न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आयकान प्रेस करा.
मोदी साहेब पेट्रोल शंभर रुपये करून दिलं, पेट्रोल डिझेलवर काही लोक बोंबलायला तयार नाही आणि कांदा शंभर वर गेला तर इथं सतराव्या टिंग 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 हलवते ते.
चला तर आता बातमीकडे वळूया. उराशी बाळगलेल्या स्वप्नाच्या पूर्ततेच्या स्पर्धेत यशस्वी व्हायचे असेल तर आवडीच्या शिक्षणाची निवड करून परिश्रमासोबतच प्रामाणिकपणे अभ्यास करा आणि ध्येय साध्य होण्यास फार काळ लागत नाही, असा विश्वास राज्यातील प्रसिद्ध वक्ते नितेश कराळे यांनी व्यक्त केला. संतोषसिंह रावत मित्र परिवाराच्या वतीने स्थानिक कन्नमवार सभागृहात पार पडलेल्या गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा तथा विद्यार्थी मेळाव्या प्रसंगी मुख्य मार्गदर्शक म्हणून नितेश कराळे बोलत होते. क्रांती दिनानिमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
आणि त्या प्रावरणातला खद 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 खिचडी कशी उतरून जाते, अशी झाकणी दिलं खत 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 वरण ते झाकणी अशी फडफड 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 उतरून जाते ना, बस तसं.
कार्यक्रमाचे उद्घाटन गोंडवाना विद्यापीठाचे निवृत्त संचालक डॉक्टर एन एस कोकोडे यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोषसिंह रावत हे होते.
हा इथून निघे, त्या इथून खद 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 लावारस निघे.
प्रमुख अतिथी म्हणून शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अँड. अनिल वैरागडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश रत्नावार, उपसभापती राजेंद्र कन्नमवार, माजी सभापती घनश्याम येनुरकर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गुरु गुरनुले, माजी जी प सदस्य जयंतराव जोगी, ममता रावत आदीची उपस्थिती होती. सरस्वती पूजन, दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी अशोक येरमे आणि वैष्णवी रणदिवे यांनी शारदा स्तवन सादर केले. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून आदिवासी समाजाच्या कविता विजय कुमरे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा उत्तीर्ण केल्याबद्दल मान्यवरांचे हस्ते कविता कुमरे यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना नितेश कराळे म्हणाले, विद्यार्थ्यांनी निष्ठा आणि माणुसकी निर्माण केली पाहिजे. आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर शिक्षणाशिवाय आणि परिश्रमाशिवाय पर्याय नाही. शेती करा आणि शेतीला पूरक व्यवसायाची जोड द्या. अपयश हे यशाची पहिली पायरी आहे, त्यामुळे आयुष्यातील चढउतार सहन करा, असा मौलिक सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला.
नंतर आपण थांबणार नाही आहे.
आपल्या व खाडी बोलीत आणि विनोदी, मार्मिक भाष्य करीत त्यांनी विद्यार्थ्यांना दोन तास खिळवून ठेवले.
याच्यानंतर आपण सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांचं संघटन करू आणि लोकायले आपलं अस्तित्व दाखवून देऊ.
त्यांच्या प्रत्येक वाक्याला विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून तेवढीच दाद दिली. कोणतीही गोष्ट बलिदानाशिवाय मिळत नाही. कष्टाने विद्वत्ता निर्माण करता येते, असे प्रतिपादन उद्घाटक डॉक्टर एन एस कोकोडे यांनी केले. यावेळी बोलताना कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोषसिंह रावत यांनी विद्यार्थ्यांना मनात जिद्द ठेवून यश संपादन करण्याचे मत व्यक्त केले. यावेळी संतोषसिंह मित्र परिवाराच्या वतीने नितेश कराळे, डॉक्टर कोकोडे अँड अनिल वैरागडे यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
मोदी साहेब पेट्रोल शंभर रुपये करून दिलं, पेट्रोल डिझेलवर काही लोक बोंबलायला तयार नाही आणि कांदा शंभर वर गेला तर इथं सतराव्या टिंग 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 हलवते ते.
तालुक्यातील इयत्ता दहावी, बारावी आणि पदवी वर्षात प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील शेरकी यांनी केले. संचालन संजय पडोळे आणि आभार गुरु गुरनुले यांनी मानले. कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक, नागरिक आणि संतोषसिंह रावत मित्र परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्तमानपत्राचे वाचनाअभावी मी स्पर्धा परीक्षेत कमी पडल्याचे जाहीरपणे मान्य करताना नितेश कराळे यांनी विद्यार्थ्यांना वर्तमानपत्राचे नियमित वाचन करताना अनावश्यक जाहिराती न वाचता संपादकीय पानावरील तज्ज्ञाचे साहित्य वाचा.
आणि त्या प्रावरणातला खद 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 खिचडी कशी उतू जाते, अशी झाकणी दिली खद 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 वरण ते झाकणी अशी फडफड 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 करू करू उतू जाते ना, बस तसं ह्या इथून निघे, ठीक आहे, इथून खद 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 लावारस निघे.
वर्तमानपत्रातून आपल्याला राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय क्रीडा आणि महत्त्वाच्या घडामोडी माहीत होतात. सामान्य ज्ञान हे वर्तमानपत्रातून नियमित मिळत असते, असे सांगत वर्तमानपत्राचे महत्त्व कथन केले. तसेच कराळे यांनी विविध महत्त्वाच्या घडामोडी आणि स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी हे त्यांनी आपल्या मार्मिक देहबोलीतून विद्यार्थ्यांना सांगितले.
नंतर आपण थांबणार नाही आहे. याच्यानंतर आपण सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांचं संघटन करू आणि लोकायले आपलं अस्तित्व दाखवून देऊ.